नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सो गाईज, आता सकाळ झालेली आहे. सकाळी मी आता उठलेलो आहे जस्ट आणि त्या बघू शकता आता मी टी व्ही वगैरे बघत होतो थोडाफार आणि सकाळचे पावणे आठ वाजले होते गाईज. आणि आता पावणे आठ वाजता मला उठायचं होतं, कारण मला नऊ वाजता कामावरती जायचं होतं, जे की बोटीवरती जाणार होतो मी, माझ्या पप्पांबरोबर कामाला जाणार होतो. नंतर माझे केस बघू शकता एकदम असे कापून वगैरे चाटे करून टाकले मी, सगळे सेट केलेत मस्तपैकी असे केस, कारण केसांचा टोपला खूप वाढला होता. दोन तीन महिन्यापासून मी कापले पण नव्हती केस. आणि आता माझा लुक बघू शकता, थोडा केसांचा व्यवस्थित केला आहे मी. कालच केस वगैरे मस्त कापलेली होती. आणि आता श्रावण महिना गाईज चालू होत आहे, आजपासून गाईज श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आता गणपती पण आपल्या जवळ आलेला आहे. आणि सकाळचे गाईज आता मी उठलो आणि मस्तपैकी बाहेरचा व्ह्यू बघण्यासाठी बाहेर गेलो आणि बाहेर एकदम स्काय एकदम क्लीन होता आणि पक्षी वगैरे मस्तपैकी उडत होते. आणि हा समोरचं आमचं झाड आहे ना गाईज, ते एक नंबर असा व्ह्यू दिसतो. तुम्हाला एक दिवस फोटोमध्ये यूट्यूबला आपल्या फोटो अपलोड करेलच. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असतात गाईज तर आपल्या डे राज डेली व्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला गाईज सपोर्ट करा. नंतर बाहेर वगैरे गेल्यानंतर मी सर्व सीन बघून झाल्यावर नाश्ता करायला बसलो. नाश्त्यासाठी बघू शकता काय बटर वगैरे खात आहे आणि ते उद्धवजींचं भाषण सुरू होतं. तर गाईज बरोबर साडेआठ आठ वाजून वीस मिनटं झालेली होती आणि आता मला नाश्ता वगैरे माझा जवळजवळ झालाच होता गाईज. आणि इकडे उद्धवजींचं भाषण बघत वगैरे मी कॉन्फरन्स बघत वगैरे मी नाश्ता करत होतो. नाश्त्यासाठी बटर वगैरे होते गाईज. नंतर मग मी गाईज आम्ही बाहेर जायला निघालो, म्हणजे कामावरती जायला निघालो. हे बघू शकता सगळीकडे एकदम नॅचरल आणि मस्तपैकी छान वातावरण आहे. आणि ह्या बहिणीला माझ्या कॉलेजला मी सोडायला, म्हणजे स्टँडवरती सोडायला, एस टी स्टँडवरती सोडायला जात होतो आणि तिकडनंच ती जाणार होती. माझ्या हातात बघू शकता पिशवी आहे आणि पप्पा कुठेतरी सामान द्यायचा होता म्हणून निघून गेलेले. नंतर मग आम्ही बरोबर नऊ सव्वा नऊ वाजता आम्ही बोटीवर जायला बोटीवर आलो. बघू शकता कशी बोट आहे गाईज. आणि मी पहिल्यांदाच गाईज फर्स्ट टाईम बोटीवरती आलेलो आणि बोटीवर मी असं काम वगैरे कधी केलं पण नव्हतं आणि बघितलं पण नव्हतं. तर गाईज मी फर्स्ट टाईम बोटीवर आलो आणि इथून ह्या खाडीतला व्ह्यू आहे ना गाईज, कसं एकदम भारी दिसतोय. मी या खाडीतलं नाव आता नाही सांगणार, मी कॅप्शनमध्ये स्क्रीनवरती कॅप्शन ॲड करीन या खाडीचं नाव काय आहे. आणि मित्रांनो, हे खाडी दोन्ही बाजूने आहे. पलीकडे पण एक ब्रिज आहे गाईज, ब्रिजवरती एक नंबर दिसतो गाईज. समोरच्या दोन्ही बाजूने ब्रिज, दोन्ही बाजूने खाडी आणि वरती मध्येच असा ब्रिज आहे. आणि मस्तपैकी नंतर मग काम वगैरे करत राहिलो गाईज, कारण काम वगैरे लाकडाचं होतं आणि मग ते लाकडाचं काम वगैरे थोडंफार आटपलं. आणि दुपारी गाईज नागपाने जेवण आल्या आल्यानंतर मी जेवून थोडाफार झोपणार होतो गाईज, कारण मला खूप वैताग आलेला होता.
कारण झोपच गाईज माझी किती दिवस पूर्ण नव्हती झाली, कारण घरात पण कामं होती. नंतर मस्तपैकी गाईज झोपलो. झोपून उठल्यावरती गाईज मग परत एकदा कामाला सुरुवात करायची म्हणून मी उठलो. आणि उठल्यानंतर गाईज बघू शकता इथे सगळा भुसा वगैरे पडलेला आहे लाकडाचा आणि दोऱ्या वगैरे बांधून जिकडे तिकडे पडलेल्या आहेत. त्या मस्तपैकी गाईज असं हे करत होतो, बघत होतो. आणि आजूबाजूला तेवढाच मी गाईज इथे उभा होतो गाईज, तेवढाच मला एक तिथे गोल्डन कलरचा मासा दिसला गाईज. तो मासा खूप सुंदर होता आणि छोटासाच होता गाईज. आणि त्या माशाचा सीन घेता घेता मासा निघून गेला. मग मी आलो बोटीमध्ये. पाऊस आला म्हणून संध्याकाळ झाली होती आणि आमची निघण्याची वेळ झाली होती गाईज. संध्याकाळी सात वाजले होते आणि मी निघणार होतो गाईज बोटीमधनं पप्पांबरोबर. आणि ते सामानाचे सगळे आवराआवर करत होतो. तेवढ्यात आवराआवर करून झाल्यानंतर पाऊस आला. मग पाऊस गेल्यानंतर मला नाखवाने इथं मार्केटला सोडून दिलं, जे की माझ्या घराच्या इथे नियर बाय मार्केट आहे तिथे मला सोडून दिलं. आणि अशा प्रकारे गाईज मी आजूबाजूच्या सीनमध्ये माझ्या मस्तपैकी स्वतःला बघत होतो गाईज मस्त. आणि तेवढ्यात एक फ्रेंड मला स्माईल देऊन गेला. तर गाईज अशा प्रकारचा आम्हाला दिवस होता. आणि रात्री संध्याकाळी सात वाजता घरी आलो गाईज, सॉरी संध्याकाळी साडेसात आठ वाजता मी घरी आलो. आणि घरात आल्यानंतर गाईज मी फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर तुम्ही आता माझे केस बघू शकता, आंघोळ वगैरे करून झालेलो होतो गाईज मी आणि मस्तपैकी फ्रेश झालो होतो. आणि गाईज आंघोळ वगैरे केल्यानंतर मी चहा बटर तेच खाणार होतो, ब्रेकफास्ट संध्याकाळचा माझा तोच असतो बरं का. आणि नंतर दहा वाजले होते गाईज रात्रीचे. दहा वाजता बरोबर मी जे सिरियल बघत बघत, रायाची सिरियल लागली होती ती मी बघत बघत आम्ही फॅमिली सर्व जेवण करत होतो. आणि जेवणासाठी भजी, कांदा भजी आणि वालाचं बिरडं होतं. तर गाईज कोकणात अशा प्रकारचे पावसामध्ये जेवणच असतं.
तर गाईज आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.